स्वामी समर्थ. मी तनुजा अनिल इनामदार, पुसेगाव. माझा अनुभव असा आहे की मला ह्या पारायणाची जाहिरात ज्यावेळेस कळाली त्यावेळेस मी पारायणाला बसायचं ठरवलं, पण दोन तारखेला अचानक माझे सासरे घरापुढे पडले, त्यांचं खुब्यात फ्रॅक्चर झालं आणि असं वाटत होतं की मला पारायणाला बसता येईल का नाही, हीच धाकधूक मनात होती. स्वामींना म्हणलं, स्वामी मला पारायणाला बसायचे, काहीतरी ह्यातून मार्ग काढ. आता आठ दिवस झाले सासरे दवाखान्यात आहेत. काल सुद्धा आरतीच्या वेळेस स्वामींना सांगितलं, स्वामी आज त्यांचं ऑपरेशन आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि ह्या दरबारासाठी मला काय जी मदत करता येईल ती मी करेन. पण घरी गेल्यावर दीड वाजता कळालं की त्यांचं ऑपरेशन खूप चांगलं झालं. काही डॉक्टरांनी सांगितलं होतं की ऑपरेशन सक्सेस होईल का नाही ह्याची शाश्वती नाही, कारण त्यांचं वय आता त्र्याण्णव आहे. पण ह्यातून स्वामींनी खूप छान अनुभव दिला आणि त्यावेळेसच माझ्या डोळ्यात पाणी आलं की स्वामींनी मला ह्यातून निर्विघ्नपणे पार पाडलं आणि अशीच शेवटच्या पारायणापर्यंत साथ द्यावी हीच माझी विनंती.
श्री स्वामी समर्थ. बघा, त्र्याण्णव.